आज या मागे आलो होतो तेव्हा मला वाटतं हा फाटा नंबर काय बापू त्याचा 5 नंबरचा ना, ह्या फाटा मला वाटते मागच्या वर्षी हा फाटा फुटला होता, बरोबर ना? नाही नाही, हा टेल आहे, पण तिथं फुटला होता, वर फुटला होता. हे कारण या फाट्याला, मेडशिंगीच्या फाट्याला पाणी द्यायचं नाही आणि आपण अधिकारी वर्गाला सांगितलं की ते म्हणत ते पाणी बसत नाही, म्हटलं फाटा फुटला तरी चालेल पण कॅनल आटला नाही पाहिजे. या पद्धतीच्या सूचना दिल्यानंतर मला वाटते बऱ्याच वर्षांनी पोट भरल असं पाणी या मेडशिंगीला आलं, बरोबर आहे ना? आणि टेल टू हेड जे कधीच पाण्याचं नियोजन या भागामध्ये होत नव्हतं. पाणी आलं तर आलं, नाही तर खाली कोणी आणखीन पाणी निरा उजवा कुठं वापरला जातो, कसलं पार्क आहे तिकडं अकलूजमध्ये कुठलं पार्क झालंय त्याला वापरलं जातं, मला नाव त्याचं माहित नाही, मला कोणतरी सांगत होतं. त्या पार्क मधनं पाणी शिल्लक राहिलं तर फाटा इकडं लोडणी चालतो. आता ही अशी परिस्थिती असताना स्वतःच्या घरात फवारे उडवायचे आणि लोकांच्या शेतीला पाणी नाही मिळालं पाहिजे अशा पद्धतीची जर परिस्थिती असेल तर या नेते मंडळींना म्हणायचं काय हेच आम्हाला कळत नाही. आम्ही तिकडं फलटणपासनं इथपर्यंत सगळ्याला हात जोडत येतो की बाबा पाणी टेलला जाऊन द्या, टेलपासनं मग सगळ्यांना पोचू द्या. लोकसभा झाल्यानंतर पहिल्यापासनं मग तो चिंचोली तलाव असो, तुमचा बुधियाळा तलाव असो, वेगवेगळ्या पद्धतीनं टिंबूतनं भरा, हा उजव्या कलव्यातनं भरा, नियोजन पाण्याचं शेवटच्या माणसाला पाणी पोचावं या पद्धतीचं नियोजन केलं. गेल्या 5 वर्षामध्ये आता सुद्धा जवळपास 8-10 TMC पाणी कमी आहे आणि कमी पाण्यामध्ये सुद्धा आपल्याला या गावाला मेडशिंगीला पाणी आलं पाहिजे, शेवटच्या टोकाला पाणी आलं पाहिजे अशा पद्धतीचं नियोजन करायचं. आणि त्या नियोजनामध्ये सगळ्या रोज रोज मी तर बापू माझा तर ती पाटकरी काय कॅनल इन्स्पेक्टर झालाय, उठतेच सगळे मला फोन करतात, ह्या फाट्याला पाणी नाही, तो 30 आहे त्याला 60 सोडा, 60 आहे त्याला 90 सोडा, 100 आहे त्याला 150 सोडा. पण जे काय असेल रात्री 12, 1, 2 कधी बी जेव्हा वाटेल तेव्हा शेतकरी फोन करतात आणि शेतकऱ्यांच्या त्यांच्या वेदना समजून आपण नाही घ्यायच्या तर कोणी घ्यायच्या.
मी शेतकऱ्यांच्या वेदना समजून घेतल्या पाहिजे, बापूंनी घेतल्या पाहिजेत, आबाने घेतल्या पाहिजेत, भाऊसाहेब आहेत तिथं, ताई आहेत. लोकांनी आपण लोकांच्या वेदना समजून घेतल्या पाहिजे, त्यांचं शिवार भिजलं पाहिजे आणि कायमस्वरूपी पाण्याचा बंदोबस्त झाला पाहिजे याच्यासाठी प्रयत्न चालू केला. मला आठवतंय की 10 वर्षापूर्वी इथं पृथ्वीराज बाबा आले होते तेव्हा छावण्या संपूर्ण या सांगोला तालुक्यामध्ये छावण्या पडल्या होत्या. आणि बापूंना म्हटलं, बापू मी काय इथं पाणी देऊ शकत नाही, पण पाणी साठवाय टाकी देतो. सांगोल्याच्या प्रत्येक गावाला पाण्याची टाकी आम्ही त्यावेळेस दिली. त्यावेळेस लोकसभेचा काय संबंध नव्हता, कशाचा काय संबंध नव्हता, पण मनामध्ये लोकांच्या विषयी आग असणे फार गरजेचं असतं. अशा समोर बसली पाण्याची टाकी पांढरी, तशी पांढरी टाक्या काळ्या टाक्या सगळ्या सांगोल्यामध्ये टाक्या होत्या. 2019ला इलेक्शन जेव्हा लढवायचं ठरवलं होतं तेव्हा लोकांनी, मोठ्या मोठ्या लोकांनी या ठिकाणी शब्द दिले होते की दुष्काळ हा शेवटचा दुष्काळ असेल आणि पाण्याचा प्रश्न मिटवल्याशिवाय राहणार नाही. मावळत्या सूर्याची शपथ घेऊन सांगतो. सूर्य किती वेळा मावळला त्यानंतर वर्षाला 365 वेळा सूर्य मावळतो. कोणत्या साली कोणता सूर्य मावळला होता हेच कळलं नाही आम्हाला आणि त्यामुळं त्यांची ही अवस्था झाली. सूर्य आपोआप मावळत गेला, घरातनं आमदार फुटले, पुतण्या फुटला, लोक निघून गेली, आता लागले मोकळं पातीलं. कारण या सांगोलाकरांना दिलेला शब्द, लोकांना लावलेली पाण्याची आशा ही खोटी आशा खासदार असून ते पूर्ण करू शकले नाही. झालं काय, ज्याच्या हातात वाडपी तिने सगळं भांडं उचलून घरात नेलं, तसं निरा देवघरचं पाणी फलटणच्या इकडे अडवलं आणि नेलं बारामतीला. आता वाडप्यांनी जर भांडं उचलून नेलं तर आपण काय बोंबलायचं का? तसं बारामतीला आपण इथं वाडपी नेमला, वाडप्याने भांडी उचलली आणि सगळी बारामतीला खायला लागली. ग्रामीण भागामध्ये जीवनामध्ये लोकांची म्हण आहे की जर गावातला एखादा इज्जतदार माणूस असतो, इस्टेटीची वाटणी करायची असते, 4 पोरं असेल तर 10 एकर क्षेत्र असेल तर 2.5-2.5 एकर वाटून देतंय. पण आमचं हे वाडपीच, त्याला आपण काय मायबाप, जाणता राजा, सर्व काय उपाधी असणारा जाणता राजांनी वाटप फक्त बारामतीला केलं. सांगोल्याच्या तोंडचं पाणी जवळपास 15-20 वर्ष झाले तिकडे बारामतीला घेऊन गेलो. मग आम्हाला खासदार झाल्यानंतर पहिला संघर्ष ते गेलेलं पाणी आणा, टेंभूच्या पाण्यासाठी संघर्ष करा, म्हैसाळच्या पाण्यासाठी संघर्ष करा, नीरा देवघरच्या पाण्यासाठी संघर्ष करा, उजनीच्या पाण्यासाठी संघर्ष करा. आम्हाला भीती ना, पुढच्या वेळेस तुम्ही आल्या विचार कराल खासदारांनी सांगितलं होतं पाण्याचा प्रश्न मिटवणार आणि त्याच्यावर निवडणूक लढणार नाही. आम्हाला काळजी होती.
पण ज्यांना देशाचं नेतृत्व दिलं होतं त्यांना त्याची काळजी नव्हती, कारण त्यांना वाटतं की लोकांची स्मृती ही विसराव असते आणि लोक विसरतात अशा पद्धतीचं वाटायला लागलं. लोकांना सहज फसवू शकतो, गोरगरिबांना सहज फसवू शकतो. आणि मग इलेक्शन आलं की मराठा आरक्षण, धनगर आरक्षण, माळी समाजाचं आरक्षण, आणखीन कुठलं आरक्षण, विषय नुसता वाती लावून दिल्या, समाजा समाजामध्ये भांडणं लावून दिली की मुद्द्याचा आणि विकासाचा कुठं गाठ भेटच होत नाही. आणि अशा वातावरणात जी लोक वाद पेटवतात ती त्यांचा स्वार्थ साधून घेतात. आता मला एक कळलं नाही, त्याच्यानंतर जे अकलूजवाला गडी आमच्या बरोबर होता, आम्ही जाहीरपणे सांगितलं होतं की तिकीट कुणालाही मिळून आम्ही कमळाचं काम करणार. हे अकलूजवाला गडी रात्रीपर्यंत भारतीय जनता पार्टीचं जेवण करत होता. दोन कारखान्याला जेवण दिलं, घरात आमदारकी दिली, अजून काय दिलं ते आता इथं सांगू शकत नाही. एवढं सगळं मिळाल्यानंतर जेवण जिरलं तर पाहिजे का नाही? जेवल्या जेवल्या थाळीला भोकं पडली, ज्या ताटात खाल्लं त्या ताटाला भोकं पडायचं काम ह्यांनी केलं. जेवण जिरायच्या आधी पक्ष बदलून आपल्याकडे इथं उमेदवार म्हणून समोर आहे. हे आहे ना मी, पण कर्तृत्व काय हो? या ठिकाणी आम्ही मोदीजींचा परिवार म्हणून समोर आलोय. यांच्या घरात ग्रामपंचायत सदस्य बी यांच्या घरात, सरपंच बी यांच्या घरात, जिल्हा परिषद सदस्य बी यांच्या घरात, आमदार बी यांच्या घरात आणि खासदार बी यांच्या घरात. ही काय प्रायव्हेट प्रॉपर्टी होय? प्रॉपर्टीनं बोलायचं झालं तर अकलूजमध्ये प्रॉपर्टी विकावं लागली तर ह्यांच्या घरी जावं लागतंय, परमिशन घ्यावं लागते. काय ठराविक कार्यक्रम केल्याशिवाय अकलूजमध्ये प्रॉपर्टी विकता येत नाही. त्यांना वाटतं खासदारकी बी आपलीच प्रॉपर्टी आहे, आहे ना? आणि प्रायव्हेट प्रॉपर्टी केलेले हे लोक मोहिते ब्रँड म्हणजे आमचा म्हणजे मोहिते ब्रँड. अरे आम्ही ज्या ब्रँड खाली देशात उभे त्यांना जगाची मान्यता आहे. आदरणीय नरेंद्र मोदींना जग मानतं. तुमचा कुठला घेऊन आलाय ब्रँड? कसला ब्रँड? आपलं कर्तृत्व सांगा, आपण काय केलंय सांगा, लोकांच्यासाठी काय केलं, पोटतिडकीने कुठलं काम केलं, कुठला प्रश्न सोडवला, पाण्याचा प्रश्न सोडवला, रस्त्याचा प्रश्न सोडवला. आपण काय सोडवलं नाही? प्रश्न वाढवले, गुंते करून गाठी मारून ठेवल्या. आणि निवडणुकीला बरीचशी पाप लपवण्याकरता ही मंडळी वेगळा पक्ष, वेगळा विचार घेऊन एका रात्रीत गायब झाले. असं मला माहिती देशातली जनता, भारतातली जनता, सांगोल्यातली जनता मोदींना विसरणार नाही. तुम्ही म्हणाल का विसरणार नाही? आता मी वाडेगाव फाट्यावर आलो, हायवे कुणी दिलाय हो? नरेंद्र मोदी सरकारने दिला. प्रत्येकाच्या इथं अंगामध्ये आपल्याला संरक्षण दिलंय मोदीजींनी कोविडचं. इथं एक पण माणूस असा नसेल की ज्यांनी कोविडचं संरक्षण घेतलं नाही. आहे का असा कोण कोविडचं लस घेणारा? लस कोविडची सगळ्यांनी घेतली का? हात वरती करा. माग पारा बसल्याने आणि विकत घेतल्याने हात वरती करा बरं. एक पण विकत घेणार नाही. सगळ्याला माहिती मोदींनी सगळ्याचे पैसे भरले. फोटो काढला कोविडचा की मोदींचा फोटो येतो, कारण पैसे सगळे मोदी सरकारने भरले. एवढ्या भागलं का? कोरोनाची महामारी आली, आमच्या खासदारांचे पैसे बी काढून घेतले आणि ते गोरगरीब जनतेला त्यांचा प्रपंच चालवण्याकरता दिले. 6,000 रुपये चालू केले का नाही? 6,000चं 12,000 झालं का नाही? एवढं कमी पडत होतं म्हणून दुष्काळ निधी आला का नाही? लोक म्हणतात कोण कोणाची चूल पेटवतं, मी म्हणतो मोदी साहेब देशाची चूल पेटवतात. 88 कोटी लोकांची चूल मोदी साहेबांच्या मोदी सरकारच्या निर्णयामुळे पेटली. पेटली का नाही? 88 कोटी लोकांना मागची 5 वर्ष पेटली, पुढची बी 5 वर्ष सोय करून टाकली. याला म्हणतात नेतृत्व. आता चूल पेटवाय धान्य दिलं, पुढे गॅस दिला, उज्ज्वला गॅस दिला, वरती छप्पर घरकुलाचं छप्पर दिलं, शौचालय दिलं. लोकांना एवढं सगळं होऊन सुद्धा जर दवाखान्यात जावं लागलं तर दवाखान्याचं 5 लाखाचं कवच दिलं. आज लोकांना आयुष्यमान कार्डमुळे दवाखान्यामध्ये जायचं झालं तर 5 लाखापर्यंत मोफत दिलं. घरा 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 घरामध्ये लोकांना तिथे गावामध्ये पाणी कुठेतरी असायचं, विहिरीवरून पाणी आणावं लागायचं. गावात एका ठिकाणी पाण्याची सोय असे. प्रत्येक 75 कोटी महिलांच्या डोक्यावरून पाण्याचा हंडा हटवणारा हा एक युगपुरुष, देवपुरुष जन्माला आला. त्यांनी एकदम निर्णय घेतला की देशामधल्या कुठल्याही महिलेला पाणी भरायला बाहेर जात नाही. पुढच्या 10 वर्षात देशातल्या सगळ्या महिलांच्या डोक्यावरती हंडे. प्रत्येक गावामध्ये हर घर जल योजना आली का नाही? जलजीवनची केंद्रीय जलजीवन आली का नाही? माग दुष्काळ निधी आला तसा दुधाचं अनुदान पण आलंय. मगाशी एक दूधवाला लेवल विचारत होता, ते दूधवाल्याचं अनुदान मी, आबा, बापू आम्ही तिथं मुंबईत जाऊन सोडवून दुधाचं अनुदान पण चालू करायला. जे करता येईल ते सर्व केलेलं आहे. मग घरकुल झाला, ट्रॅक्टरला अनुदान झालं, डाळिंब लावा अनुदान झालं, सगळ्या गोष्टीमध्ये लोकांची काळजी घ्यायचा कार्यक्रम या मोदीजींच्या सरकारने केले. ग्रामपंचायतीला 15 वित्त आयोग येतो, कोण देतो?
भाऊसाहेब, तुमचे सरपंच आहेत का इथं? ग्रामपंचायतीला 15वा वित्त आयोग येतो. मेडशिंगीला किती आलाय 15वा वित्त आयोग? किती आले? 20 लाख रुपये आलेत. मग हे पैसे कोण देतं? हे पैसे मोदी सरकार देतं. थेट ग्रामपंचायतीला मागच्या 10 वर्षापासून थेट पैसे ग्रामपंचायतीला दिले, सरपंचाला अधिकार दिले. 20 लाख रुपये केंद्र सरकार डायरेक्ट ग्रामपंचायतीला देतं. ह्याच्या आधी कधी होत होतं का? अधिकाऱ्याला पेन्शन मिळायची, पोलिसाला पेन्शन मिळायची, फौजदाराला मिळायची, कलेक्टरला मिळायची, शेतकऱ्याला पेन्शन द्यायचं काम सरकारने केलं.
त्यांनी सांगितलं 20 लाख आलेत म्हणून.
आता ते खाजगीत विचारा. मुलींचं शिक्षण, आपण 12वी पर्यंत मुलीला शिकवायचं आणि शिकलेल्या मुली लगेच लग्न करून मोकळायचं. बापाला वाटायचं पुढे शिकवून काय करायचं, पण देशातल्या मुली शिकल्या पाहिजेत, माझ्या मुली शिकल्या पाहिजेत. 75 कोटी आज महिला आहेत, मतदार आहेत. देशामध्ये 150 कोटी लोकसंख्या धरले तर निम्मी लोकसंख्या आज महिलांची आहे. मुलींची लोकसंख्या ही प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. प्रत्येक मुलगी शिकली पाहिजे. मुलगी शिकली तर संसार नीट करत, देश वाढवल. मुलीचं शिक्षण 100%, तिला आता डॉक्टर कलेक्टर व्हायचं झालं तरी 1 रुपया द्यावा लागणार नाही. डॉक्टर व्हायचं झालं तर पहिले कुटीत द्यावं लागायचं. करू शकत होतं का गोरगरीब डॉक्टर पोरीला? आता डॉक्टर करू शकते, कारण मोदीजींनी त्याला पैसे दिले. मुलींना शिक्षण माफ केलं, प्रवास माफ केला. गोरगरीब लोकांच्या जे काय सर्व करणं शक्य होतं सर्व नरेंद्र मोदी सरकारने केलं. आणि म्हणून मी म्हणतो आम्ही मोदीजींचा परिवार आहे. आमचा ब्रँड मोदी आहे, जगाचा ब्रँड मोदी आहे, विश्वगुरु आज मोदी आहेत. G20चं अध्यक्षपद आलं तरी मोदी लागतात. आणि मोदी जेव्हा ज्या ज्या देशामध्ये जातात तिथल्या देशाच्या अमेरिकेच्या राष्ट्रपतींनी सुद्धा सांगितले, मोदी is the boss. काही देशाचे पंतप्रधान त्याचे पाया पडतात. पूर्वी कसं होत होतं का आपले पंतप्रधान पूर्वी कटोरी घेऊन जायचे, आम्हाला कर्ज द्या. आज भारत मजबूत झालाय. अनेक देशांना भारत सरकारने कर्ज दिलेलं आहे आणि भारत स्वतःच्या पायावर उभा राहिलाय. मला सगळ्याला तुम्हाला विचारायचं, ही निवडणूक पंतप्रधान करण्याची, तुम्हाला मोदीजींना मत द्यायचंय का राहुल गांधीला मत द्यायचंय? मोदीजींना ना? मागे आवाज येत नाही काय? मागे आवाज येतोय का? ही मोदीजींची निवडणूक आहे. ज्या मोदीजींनी देशाचा गोरगरिबांचा विचार केला ते मोदीजी 30 तारखेला माळशिरसच्या सभेला येणार आहे. माळशिरसला आपण सगळेजण त्यांना ऐकायला बघायला येणार आहे ना? सांगू ना भाऊसाहेब, मदत करायची सगळ्याला.
मोदीजींची इलेक्शन आहे. 7 तारखेला मोदीजींना पंतप्रधान करण्याकरता तुमच्या खासदारांनी पाळलेला शब्द पूर्ण पूर्ण केल्याबद्दल 7 तारखेला येणाऱ्या निवडणुकीमध्ये कमळाच्या चिन्हावर आपण मतदान करा, एवढी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.